हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी कोमल स्वागत करते तुमचं आपल्या एका छानशा व्हिडिओमध्ये. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये कोण ना कोण आपल्या घरी पाहुणे येतच असतात. मग त्यांच्यासाठी खास अशी छान थाळी आपण बघतोय. आपण आज बघतोय सुक्कं मटण रस्सा, मटण बिर्याणी आणि चिकन सिक्स्टी फाईव्ह कसं बनवायचं ते बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक किलो मटण घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून त्याला एक चमचा हळद, एक चमचा मोठं मीठ आणि एक चमचा धनेजिऱ्याची पावडर लावून ते टॉस करून घेतलं आणि ते झाकून एका साईडला ठेवून दिलेलं आहे. इथं दोन मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे कुकरमध्ये शिजवायचं आहे, त्यामुळं मी कुकरमध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा परततोय तर आपल्याला हे एक किलो मटण आहे, त्यातलं पाव किलो मटण मी बाजूला काढून घेतलेलं आहे बिर्याणीसाठी. आता कांदा छान गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. आता त्यामध्ये हे सगळं मटण घालून घ्यायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. मटणाचं जे सूप असतं ते दाटसर निघण्यासाठी हे आपल्याला दहा मिनटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. म्हणजेच याच्यावर झाकण ठेवून यावर पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे या पाण्याच्या वाफेनं मटणाला छान दाटसरपणा येईल, खाली मटणाला सुद्धा छान पाणी सुटतं, इथे तुम्ही बघू शकताय. आणि हे पाणी घेताना नेहमी नळाचं घ्या, चावीचं घ्या, त्यामुळं मटण पटकन शिजतं. बोरिंगच्या पाण्यामुळे मटण छान शिजत नाही आणि चवसुद्धा चावीच्या पाण्याने छान लागते. आता इथं आपण खडा मसाला काय काय घ्यायचा आहे तो बघूया. इथं तीळ दोन चमचे घेतलेत, एक चमचे धने, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा शहाजिरे, एक चमचा बडीशेप, पाच सहा मिरे घेतलेले आहेत, पाच सहा लवंगा घेतलेले आहेत, एक मसाला वेलची, एक हिरवी वेलची आणि थोडेसे दालचिनी घेतलेले आहेत. आता हा सगळा मसाला आपल्याला एक एक करून छान असा भाजून घ्यायचा आहे. तर आपण मटण किती शिजलंय बघूया. इथं झाकण उघडून बघते, बघा पाणी किती छान सुटलेलं आहे याला. आता या झाकणावरचं पण पाणी मी यामध्ये घालून घेते आणि छान असं दाटसर सूप आपलं तयार होतंय. एक ग्लास पाणी गरम करून मी यामध्ये घालते. पाणी नेहमी गरम करूनच घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. तर पाणी गरम करून मी यामध्ये घातलेलं आहे. छान दाटसर आपलं सूप होतंय. आता झाकण लावून याला मीडियम गॅसवर चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर इकडं मसाला आपण भाजून घेऊया. तीळ भाजायला घेतलेले आहेत. तीळ छान असं परतून घ्यायचं आहे. हे मसाले भाजत असताना गॅस कमीच ठेवायचा, मीडियम गॅसवर आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. तिळाचा कलर थोडासा बदल बदलला की आपल्याला यामध्ये बडीशेप घालायची आहे. बडीशेप आधीच मी भाजलेली होती, त्यामुळं आता जास्त भाजायची गरज नाही. थोडंसं गरम होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये धने घालून घेते. धने पण मी भाजून ठेवले होते, त्यामुळं जास्त भाजायची गरज नाही, थोडंसं गरम होईपर्यंत भाजायचं. जिरे घातलेले आहेत, साधे जिरे आणि शहाजिरे दोन्ही घालून घेतलेले. जिरे थोडाच वेळ आपण परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये बाकीचा सगळा खडा मसाला घातला. हे एक अर्धा मिनिट छान असं परतून घ्यायचं. आता हा सगळा मसाला एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचं. तर आपण ओला मसाला काय काय घ्यायचा तो बघूया. एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलाय, दोन इंच आलं घेतलेलं आहे आणि एक गड्डा लसूण म्हणजेच वीस ते पंचवीस पाकळ्या लसूण घेतलेल्या आहेत, एक वाटी सुकं खोबरं आणि कोथिंबीर. आता आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिला सुकं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यामध्ये तेल घालून छान असं गोल्डन रंगावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालं की लगेचच आपल्याला कांदा भाजायला घ्यायचा आहे. कांदा पण तेल टाकून छान असा गोल्डन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आपला जो खडा मसाला आहे तो सगळा थंड झाला आहे, तो पहिला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. हा सगळा खडा मसाला पहिला वाटून घ्यायचा. हा छान बारीक करून घ्यायचा. नंतर त्यामध्ये भाजलेलं सुकं खोबरं घालून ते पण छान असं वाटून घ्यायचं आहे. आणि ते बारीक झाल्यानंतर बाकीचा सगळा मसाला म्हणजेच कांदा, कोथिंबीर, आलं, लसूण हे सगळं आपल्याला त्यामध्येच घालून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. या मसाल्याची एकदम बारीक पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. एका कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की आपल्याला हा मसाला यामध्ये परतून घ्यायचा आहे. सगळा मसाला मी यामध्ये घालून घेते. सुक्कं आणि रस्सा या दोन्हीचा एकदमच मसाला मी परतून घेते, म्हणजे आपल्याला टाईम कमी लागेल, कमी वेळेत आपल्याला सुक्कं आणि रस्सा दोन्ही बनवता येईल. तर हा मसाला छान तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. सगळाच मसाला मी इथं घालून घेते आणि छान असा आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथं मध्ये मध्ये मी मटणाचं सूप आहे ते घालून घेते यामध्ये, त्यामुळे टेस्ट अजून छान लागते. ते पण घालून छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये पाच चमचे कांदा लसूण मसाला घालून घेतेस, म्हणजेच आपली कोल्हापुरी चटणी घालून घेते आणि छान असं परतून घ्यायचं आहे. हे पण आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकताय. तुमची चटणी किती तिखट आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये चटणी घालू शकताय. यामध्ये पण मी थोडं थोडं जे सूप आहे ते घालून घेते. मसाला थोडासा ड्राय पडला आहे असं वाटत असेल तर सूप घालून मसाला छान परतून घ्यायचा. आता यातलाच थोडा मसाला मी रश्श्यासाठी बाजूला काढून घेते. थोडा मसाला मी रश्श्यासाठी बाजूला काढून घेतलेला आहे. आता यामध्ये मटणाचे सगळे पीस घालून घ्यायचे.
आणि छान असं परतून घ्यायचं. इथं बघू शकताय मटणाचे सगळे पीस घालून घेते मी. मस्त असा कलर आलेला आहे आणि छान टेक्स्चर पण आलेलं आहे. सुक्कं एकदम मस्त दिसतंय. छान त्याला वा उकळी काढून घ्यायची, एक वाफ देऊन घ्यायची. मस्त आपलं सुक्कं तयार झालं. आता रश्श्यासाठी सूप एका पातेल्यात मी काढून घेतलेला आहे आणि त्याला उकळी आली की यामध्ये आपल्याला सगळा मसाला हा घालून घ्यायचा आहे. मसाला सगळा घालून छान असं ढवळून घ्यायचं, जेणेकरून सगळा मसाला त्या सूपमध्ये व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे या पद्धतीने आणि त्याला छान अशी उकळी काढून घ्यायची. रस्सा तयार झालेला आहे, छान दाटसर असा बघू शकताय, कलर पण छान आलेला आहे. इथं आपलं कोल्हापुरी मस्त असं झणझणीत सुक्कं मटण आणि तांबडा रस्सा तयार झालेला आहे. टेस्टला अप्रतिम लागतं, एकदा नक्की करून बघा. आता आपलं कोल्हापुरी सुक्कं मटण आणि तांबडा रस्सा तर तयार झालेला आहे. यानंतर आपण झटपट होणारी बिर्याणी कशी बनवायची ते बघूया. इथं आपण मगाशी पाव किलो मटण बाजूला काढून ठेवलं होतं. याला हळद, मीठ आणि धने जिरे पावडर लावून आपण मॅरिनेट करून ठेवलं होतं. यामध्येच आता आपण दोन चमचे दही घालून घ्यायचं आहे आणि एक चमचा आलं लसणाची पेस्ट. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवून द्यायचं. आता एका कुकरमध्ये तेल घ्यायचं, ते गरम झालं की त्यामध्ये उभा चिरलेला कांदा घ्यायचा आहे. दोन मोठ्या आकाराचे कांदे मी घेतलेले आहेत आणि हे आपल्याला परतून घ्यायचं आहे, छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचं. त्यानंतर एक टोमॅटो यामध्ये उभा कट करून घालायचा. टोमॅटो पटकन शिजावा यासाठी यामध्ये मी मीठ घालून घेते. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन मऊ होतो, पटकन शिजला जातो. आता हे छान परतून झालं की यामध्ये आपल्याला दोन चमचे कांदा लसूण मसाला म्हणजे चटणी घालून घ्यायची. चटणी एक मिनिटभर आपल्याला छान अशी परतून घ्यायची आणि त्यानंतर आपण हे मॅरिनेट केलेलं मटण जे आहे ते सगळं यामध्ये घालून घ्यायचं. आता मटण घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा बिर्याणी मसाला घालून घ्यायचा आहे. बिर्याणी मसाला तुम्ही कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता किंवा कोणत्याही कंपनीचा घेऊ शकताय. त्यानंतर आपण मगाशी जसं मटण शिजवलं तर त्या पद्धतीनंच वाफेवर आपल्याला एक दहा मिनटं हे मटण शिजवून घ्यायचं आहे. मटणाला पाणी सुटलं आहे असं वाटलं की त्यामध्ये वर जे आपण प्लेटमध्ये पाणी घातलं आहे ते घालून घ्यायचं आणि छान मिक्स करायचं आणि याला चार शिट्ट्या देऊन घ्यायच्या. मटण शिजतंय तर आपण भात करायला घेऊया. इथं मी एका पातेल्यामध्ये चार वाटी पाणी घेतलेलं आहे. दोन वाटी तांदूळ घ्यायचा आहे आपल्याला, दोन वाटीचा भात करायचा आहे, त्यासाठी चार वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला आपल्याला खडा मसाला घालून घ्यायचा आहे. चार पाच लवंगा, चार पाच मिरे, थोडीशी दालचिनी, एक मसाला वेलची, एक साधी वेलची, चक्री फूल आणि तमालपत्र एवढं आपल्याला या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आली की आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा तूप यामध्ये घालून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करायचं आणि भात आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. भात पण शिजतोय, आपलं मटण पण इकडं शिजतंय. तर आपण सिक्स्टी फायची तयारी करून घेऊया. सिक्स्टी फायसाठी चिकनला मॅरिनेट करून घेऊया. इथं मी एक किलो चिकनसाठी पस्तीस ते चाळीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन इंच आलं घेतलेलं आहे आणि याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्यामध्ये ही आलं लसणाची पेस्ट मी घालून घेतलेली आहे आणि त्यानंतर यामध्ये चिकन सिक्स्टी फाय मसाला घालून घेतलेला आहे. त्या मसाल्याच्या पॅकेटवर सगळे काय काय घालायचं काय ते सगळं दिलेलं असतं, त्यानुसार आपण घालायचं. या मसाल्यामध्ये कलर नव्हता म्हणून मी थोडासा कलर यामध्ये ॲड केला आणि त्यानंतर यामध्ये कढीपत्ता आपल्याला कट करून घालायचा आहे, यामुळे टेस्ट छान लागते. ह्या मसाल्याच्या पॅकेटमध्ये सगळंच होतं, त्यामुळं एक्स्ट्रा काहीच घालायची गरज पडली नाही. बाकीच्या मसाल्यामध्ये आपल्याला मिरची पावडर किंवा मिरच्या घालाव्या लागतात. आता आपलं चिकन सिक्स्टी फायसाठी चिकन मॅरिनेट करून झालेलं आहे. आता आपण बिर्याणीकडे वळूयात. इथं आपला भात पण तयार झालेला आहे आणि इथं सुक्कं पण तयार झालेलं आहे. याला थोडीशी थोडंसं पाणी ठेवलेलं आहे, इथं बघू शकताय थोडंसं पातळ केलेलं आहे, जास्त ड्राय हे सुक्कं केलेलं नाही आहे. आता गॅसवर तवा ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे शिजवलेल्या भाताचं भांडं ठेवून घ्यायचं आहे आणि जे सुक्कं आपण बनवलेलं आहे ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. खाली तवा यासाठी ठेवायचा की आपलं जे काही बिर्याणी आहे ती खाली तळाला चिकटू नये म्हणजेच करपू नये म्हणून आपल्याला तवा खाली ठेवून घ्यायचा आहे. तवा गरम करायला ठेवायचा आणि त्याच्यावर हे पातेलं ठेवायचं आणि हे सगळं मिक्स करून छान असं झाकून ठेवायचं. एक छान वाफ द्यायची. इथं बघू शकताय मस्त अशी वाफ बसलेली आहे याला आणि आपली छान अशी बिर्याणी इथं तयार झालेली आहे. इथं बघू शकताय खूप छान झालेली आहे आणि पटकन होते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता आपलं सुक्कं मटण झालेलं आहे, तांबडा रस्सा तयार झालेला आहे, त्याचबरोबर पटकन होणारी आपली मटण बिर्याणीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण सिक्स्टी फाय तळायला घेऊया. सिक्स्टी फाय ऐन वेळेला तळून द्यायचं, म्हणजे गरम गरम ते छान लागतं. इथं आपण मॅरिनेट केलेलं चिकन लगेचच तळायला घेतलं. मीडियम गॅसवर आपल्याला हे चिकन तळून घ्यायचं आहे. तर बघू शकताय मस्त कलर आलेला आहे, टेस्टला पण एकदम छान लागते. नक्की एकदा करून बघा. आणि या चारही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मस्त असं ताट आपण तयार करूया. ताट बघूनच पाहुणे खुश झाले पाहिजेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.